श्री स्वामी समर्थ. घरात कायम समृद्धी राहण्यासाठी हे उपाय नक्की करा. 1. रोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यात थोडे खडे मीठ एकत्र करून घ्यावे. घरात स्नानानंतर काहीतरी देवाचे करावे. 2. घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि मीठ बदलावे.